Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथून जाणाऱ्या महामार्गावर वाहतूक कोंडीने वाहनचालक हैराण. चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट दुरुस्तीसाठी बंद, वाहतूक पोलिसांचे नियोजन शून्य, कोणी लक्ष देणार का? प्रवासी वर्गासह वाहनधारकांना आर्थिक भुर्दंडासह मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. नंदुरबार ते नवापूर मार्गावरील रेल्वे क्रॉसिंग गेट 74चे चिंचपाडा ते कोडदे रेल्वे रूळ व रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी दिनांक 6 नोव्हेंबर सकाळी 8 वाजेपासून ते 18 नोव्हेंबर रात्री 8 वाजेपर्यंत वाहतूक बंद करण्यात येऊन पर्यायी मार्गाने वळविण्यात आली आहे. मात्र कोणताही राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक पोलिसांचे नियोजन शून्य कारभारामुळे प्रवासी वर्गासह वाहनधारकांना आर्थिक भुर्दंडासह मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट बंद असल्याने या मार्गावरून सुरतहून नंदुरबारकडे येणारी वाहने सरळ उच्छल मार्गे नंदुरबारकडे येतील व नंदुरबारहून सुरतकडे जाणारी वाहने धानोरा उच्छल मार्गे सुरतकडे वळविण्यात आली आहेत. तसेच स्थानिक रहदारी करणारी वाहने रेल्वे क्रॉसिंग गेट नंबर 73 या पर्यायी मार्गाचे अवलंब करावा असा आदेश नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी उपप्रादेशिक परिवहन विभाग व पोलीस प्रशासनाला खबरदारी देऊन बंदोबस्त व बॅरिकेटिंग करण्यात यावे अशा सूचना परिपत्रकात नमूद केल्या असताना देखील दहिवेल कोंडाईबारी घाट मार्गाने असंख्य मालवाहू ट्रक, अवजड वाहने विसरवाडीपर्यंत दाखल होत आहेत. अनेक मालवाहू वाहनांकडून कोंडाईबारी घाटात आर्थिक देवाणघेवाण केल्यावर वाहने विसरवाडीपर्यंत मार्गस्थ केले जात असल्याचे वाहनधारकांनी सांगितले. यावेळी चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग अत्यावश्यक वाहने तसेच एसटी वर्ग बस प्रवासी वाहतूक यांना 4 दिवसांसाठी सोडण्यात आले आहे. मात्र आता त्या ठिकाणी सिमेंटचे बॅरिकेड्स लावून जेमतेम एक वाहन निघेल असा अरुंद रस्ता सोडलाय. त्यामुळे स्कूल बस, एसटी बस, रुग्णवाहिका, भाजीपाला वाहने, प्रवासी वाहने जेमतेम आपला जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी अरुंद रस्ता व बाजूला असलेल्या खड्ड्यामुळे वाहतूक मार्ग काढत मार्गक्रमण करीत आहेत. त्यामुळे एखादी दुर्घटना होऊन अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत वाहन चालक व प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. चक्क बसमधील प्रवाशांना काही अंतरापर्यंत पायी जावे लागत असून त्यानंतर त्या अरुंद रस्त्यावरून बस मार्गस्थ करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. महामार्गावर महामार्ग वाहतूक पोलिसांचे मात्र नियोजन शून्य काम असल्याने वाहनधारक हैराण झाले आहेत. याकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज व्यक्त करण्यात येत आहे. Panchanaama News, विसरवाडीहून समीर पठाण.